अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे बुधवार चोवीस जुलै आणि उद्या आषाढ महिन्यातील संकष्ट चतुर्थी आलेली आहे. संकष्ट चतुर्थी आपणास माहिती आहे की गणपती बाप्पांनाही संकष्ट चतुर्थी समर्पित असते आणि भरपूर गणेश भक्त उद्या उपवास करतात. गणपती बाप्पांची उपासना, स्तोत्र, मंत्रांना, अभिषेकाला, षोडोपचार पूजेला महत्त्व देतात. अशा प्रकारे आपणास माहिती आहे गणपती बाप्पा ही गणेश बा म्हणजे जे गणपती बाप्पा आहे ते इच्छापूर्ती करणारी देवता म्हणून पण ओळखली जाते. म्हणूनच आपण त्यांना सुख करता आणि दुःख हरता असं म्हणतो. म्हणजे दुःख दूर करणारी आणि आयुष्यामध्ये फक्त सुख आणि सुख आणणारी अशी देवता आहे. म्हणजे कुठलाही कार्यक्रम असेल, कुठलीही आपलं म्हणजे कुठलंही छोट्यातलं छोटं शुभ कार्य जरी असलं तरी आपण सर्वप्रथम करतो ते म्हणजे गणेश पूजन. गणपती बाप्पांना आपण त्यांच्या म्हणजे त्यांच्या पूजेला सर्वप्रथम स्थान देत असतो. अशा प्रकारे गणपती बाप्पा ही लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांची प्रिय देवता आहे. तर या दिवशी म्हणजेच आपल्याला उद्या संकट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपली सर्व इच्छापूर्ती होऊन कार्यसिद्धी व्हावी यासाठी सर्व अडचणी समस्या ह्या दूर होऊन धनप्राप्तीसाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. ते उपाय कसे करायचे, काय करायचे, नेमके उपाय आहे तरी काय, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी दिवशी आपणास माहिती आहे की आपण सकाळी लवकर उठायचं असतं. शुचिर्भूत झाल्यावरती आपण आपली देवपूजा केल्यानंतर गणपती बाप्पांना व्यवस्थित आपल्याला उद्या म्हणजे शुभ्र वस्त्र आपण स्वतः स्वच्छ शुभ्र वस्त्र घालायचे आहेत आणि गणपती बाप्पांना ताम्हणात घेऊन आपल्याला त्यांना अभिषेक करायचा असतो. अभिषेक म्हणजे काय, तुम्ही दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. प्यायच्या पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता. तर अभिषेक करताना आपणास माहिती आहे की तुम्ही अथर्वशीर्षमचं पठण करून एकवीस वेळा म्हणा किंवा एक वेळेस म्हणा अथर्वशीर्षम, त्याची आवर्तने करून तुम्हाला अभिषेक करायचा असतो आणि तुम्हाला गणपती बाप्पांना स्वच्छ पुसायचं आहे आणि स्वच्छ पुसून तुम्हाला देव्हाऱ्यात परत स्थानापन्न करायचं आहे. तुम्हाला वेगळी पूजा मांडायची असेल तर तुम्ही उद्या वेगळी पूजा देखील मांडू शकता गणपती बाप्पांची. तर अशा प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पांना देव्हाऱ्यात स्थापन केल्यावर त्यांना तुम्हाला हळद कुंकू असेल, षोडोपचार पूजा जी म्हणजे पंचोपचार जी पूजा असते ती पंचोपचार पूजा करायची आहे. म्हणजे हळद कुंकू असेल, फुलं अक्षदा अर्पण करणे, त्याचबरोबर धूप दीप दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर त्यांना लाल फुल अर्पण करायचे. जास्वंदाचं फुल असेल तर अतिउत्तम, लाल गुलाबाचं फुल जरी भेटलं तरी अतिउत्तम. त्याचबरोबर एकवीस एकवीस जी दुर्वांची जुडी असते, एक जुडी, ती सुद्धा आवर्जून तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणून उद्या तुम्हाला त्यांना म्हणजे हळद कुंकू लावायचं त्या देठाला आणि हातामध्ये घेऊन तुम्हाला अथर्व शीर्षमचं जेवढी आवर्तन करता येईल, एक वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस किंवा तुम्ही एकवीस वेळेस सुद्धा आवर्तन करू शकता. आणि ती आवर्तने झाल्यानंतर तुम्हाला ती तुमच्या मना मनातली जी काही इच्छा आहे, जी काही समस्या आहे किंवा ती पूर्ण दूर होऊन इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल, ती मनोमन गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ती जी दुर्वा आहे ती त्यांना अर्पण करायची आहे. आणि ते केल्यानंतर आपल्याला त्या दिवशी म्हणजेच उद्याच्या दिवशी त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा साखरेचा, दुधाचा पण तुम्ही उद्या नैवेद्य सकाळी दाखवू शकता. संध्याकाळी तर आपणास माहिती आहे की आपण नैवेद्य जो काही अन्नाचा नैवेद्य करतो तो दाखवत असतो. तर अशा प्रकारे दिवसभर आपल्याला उपवास करायचा आणि हो, फक्त उपवास करून षोडोपचार पूजा करून भागणार नाही आहे. तर प्रत्येक देवता ही कशाने प्रसन्न होते तर ती मंत्र स्तोत्राने प्रसन्न होत असते. म्हणून आवर्जून उद्या फक्त गणपती बाप्पाचा उपवास न करता त्यांचे मंत्र स्तोत्र जे काही आहे त्याचं पठण उद्या करायचं आहे. तुम्ही उद्या त्यांचं संकटनाशन जे स्तोत्र आहे त्याचं पठण करू शकता. अथर्व शीर्षांचं जास्तीत जास्त पठण करा. त्याचबरोबर तुम्हाला उद्या ग-, श्री गणेश चालिसाचं पठण करतात त्याचं पठण करा. त्याचबरोबर गणेश स्तोत्रांचं पठण करू शकता. उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. ह्या गोष्टी झाल्यानंतर, कारण की गण म्हणजे प्रत्येक देवता कशी असते, मंत्रांनीच प्रसन्न होते, स्तोत्रानेच प्रसन्न होत असते. त्याच्यामुळे ह्या सेवा आवर्जून करायच्या आहेत. जास्त काही वेळ लागणार नाही. गणपती बाप्पांचे जे काही मंत्र, मंत्र स्तोत्र असेल, जप असेल, त्याला जास्त काही वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला या स्तोत्र मंत्राचं पठण करायचं आहे. आता उद्या तुम्हाला दिवसभरामध्ये एक वेळेस तरी जो गणेशांचा जो प्रभावी मंत्र आहे, जर तुम्हाला नक्कीच वाटत असेल की तुमची जी काही इच्छा आहे, जी काही अडचणी समस्या आहे ते दूर होऊन तुमची इच्छा पूर्ण व्हावी आणि कार्यसिद्धी व्हावी, प्रत्येक कार्यामध्ये यश मिळावं, तर नक्कीच उद्या तुम्हाला एका प्रभावी मंत्रांचा तुम्हाला जप करायचा आहे. एकशे आठ वेळेस म्हणजे एक माळ पूर्ण करायची आहे. ते म्हणजेच काय, पहिला मंत्र तो आहे तो म्हणजेच काय, प्रभावी मंत्र गणपती बाप्पाचा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. या मंत्राचा तुम्हाला एक एक म्हणजे एकशे आठ वेळेस तुम्हाला जप करायचा आहे, मंत्र पठण करायचं आहे मनोभावे. आणि जप करताना मन शांत आणि एकाग्र ठेवायचं आहे. स्वच्छ उच्चारामध्ये मोठ्या आवाजात तुम्हाला या स्तोत्राचं पठण, मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या आयुष्यात, आता तुम्हाला सांगितलं की इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा म्हणजे गणेशांचा प्रभावी मंत्र सांगितला, अजून एक मंत्र आहे तो म्हणजेच काय, जीवनातले सगळे संकट, अडचणी, समस्या दूर व्हाव्यात, जे काही विघ्न आयुष्यामध्ये येत आहेत, प्रत्येक कार्यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये विघ्न जे येत आहेत ते दूर व्हावे जर असं वाटत असेल तर नक्कीच त्यासाठी एक प्रभावी मंत्र अजून एक आहे तो म्हणजेच काय, तर तो मंत्र असा आहे तो म्हणजेच काय की मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचा तुम्ही नक्कीच तुम्हाला कार्यसिद्धी होण्यासाठी, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या मंत्राचा एकशे आठ वेळेस म्हणजेच एकच माळ तुम्हाला एक माळ पूर्ण तुम्हाला जप करायचा आहे. तोच नियम सांगेल, मन एकाग्र आणि शांत ठेवायचं आहे आणि त्या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगेल की दिवसभर आपण सगळ्या म्हणजे मंत्र सुद्धा पठण केल्यानंतर, दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी खूप जण एक चूक करतात, ते म्हणजेच काय की चंद्रोदय होण्याच्या अगोदरच आपला उपवास सोडून देतात. कोणाकोणाला भूक सहन होत नाही, त्याच्यामुळे चंद्रोदय होण्याच्या अगोदरच उपवास सोडतात. तर मी खरं सांगते त्या व्यक्तींना की त्यांची चतुर्थी जी आहे ती खरंच पूर्ण होत नाही, चतुर्थीचा उपवास पूर्ण होत नाही आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद देखील तुम्हाला कधीच मिळणार नाही. कारण की चंद्र देवता जी आहे ती गणपती बाप्पांना खूप जास्त प्रिय आहे, त्याच्यामुळे चंद्रोदय संकट चतुर्थी ज्या दिवशी होतो त्या टायमिंगला होतो, उशिरा होईल लवकर होईल, त्या टायमिंगला चंद्रोदय झाल्यानंतरच आपल्याला आरती करायची असते, नैवेद्य दाखवायचा असतो आणि चंद्राची अगोदर चंद्रांना अर्घ्य देऊन पूजा करूनच आपल्याला उपवास सोडायचा असतो, अन्न ग्रहण करायचं असतं. ही खरी रीत आहे. कारण की आजकाल खूप लोक चंद्रोदयाचा कुठं वाट बघत बसायची, दिवसभर उपवास झाला आहे, घ्या बाबा जेवून, आता थकलो आहे, दमलो आहे म्हणून उपवास म्हणजे कसं असतं, आपण देवावर उपकार केला का आपण खरं एक प्रकारे उपवास करत असतो किंवा बाबा आहे बाबा करा बाबा कसं तरी खा, म्हणजे दिवसभर फराळाचं खायचं. बरं असं नाही की आपण निरंकार उपवास करतो आहे की जेणेकरून आपल्याला भूक सहन नाही होणार. आजकाल उपवास म्हणजे तर खिचडी आहे, फळ आहे, दूध आहे, ताक आहे, दही आहे, लस्सी आहे, खूप काही प्रकार आहेत उपवासाचे खाण्यासारखे. त्याच्यामुळे पोटात तर भर असतेच पण दम नाही निघत चंद्रोदय होण्याचा. असं करू नका, चंद्रोदय झाल्यावरतीच उपवास सोडायचा असतो, प्रत्येकाने लक्षात ठेवा. तरच त्या संकट चतुर्थीची जी काही असे म्हणजे फळप्राप्ती आहे उपवासाची, मंत्र साधनेची किंवा गणपती बाप्पाची आशीर्वादाची, ती मिळत असते आपल्याला. नाहीतर खूप जण म्हणतात की आम्ही गणपती बाप्पाचा उपवास करतो, सेवा करतो, एक नाही एकशे आठ वेळेस अथर्वशीर्षाचं आम्ही पठण करतो आणि तरी पण आमचे जे काही विघ्न आहे ते दूर होत नाहीत. का दूर होतील? तुम्ही योग्य ते नियम पाळूनच तुम्ही तर सेवा म्हणजे जो काही उपवास आहे तो सोडत नाही आहात, जे नियम आहे ते पाळत नाही आहात, जे शास्त्राने आपल्याला घालून दिलेले आहेत त्याच्यानुसार जर करत नसाल तर काहीच मिळणार नाही. आपण आपल्या पद्धतीने जर सगळ्या गोष्टी करायला गेलोत ना की नाही हे नाही असं नाही, चंद्रोदय ह्याला होण्याची वाट बघायची, अगोदरच उपवास सोडून द्यावा, तर ह्याने काहीच होणार नाही. उलट तुमचं म्हणजे जे समस्या आहे ते वाढत जातील किंवा संपणार सुद्धा नाही, अशा प्रकारे होऊन जाईल. तर अशा प्रकारे चंद्रोदय झाल्यावरती चंद्राची पूजा करून अर्घ्य देऊन त्यांना धूपदीप दाखवूनच मग आपण अन्नाचा नैवेद्य ग्रहण करायचा आहे. आता धनप्राप्तीसाठी आपल्याला काय उपाय करायचा आहे तो सांगते. आता धनप्राप्तीसाठी आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी आपण ज्या वेळेस आपल्याला तर सगळ्यांना माहिती आहे की आपण अन्नाचा पण नैवेद्य दाखवतो आणि एकवीस मोदकांचा पण गणपती आपण नैवेद्य दाखवत असतो. तर त्यावेळेस आपल्याला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवताना आपल्याला एका प्रभावी मंत्राचा पठण करायचा आहे. तुम्ही एकशे आठ वेळेस पठण करू शकता, एकवीस वेळेस म्हणू शकता किंवा कितीही वेळेस म्हणू शकता, पण विषम संख्येने तो पठण करायचा आहे. मी तर म्हणेल की एक माळ खरं तर तुम्ही करा, नक्कीच प्रभावशाली होईल तुमच्यासाठी. तर तो मंत्र आहे एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवताना मंत्र काय म्हणायचा आहे तुम्हाला, त्या तो तो आहे म्हणजे ओम ब्राम ब्रीम ब्रो स बुधाय नमः. ओम ब्राम ब्रीम ब्रो स बुधाय नमः. ह्या मंत्राचा जप केल्याने काय होणार आहे, तर तुमच्या कुंडलीमध्ये जर बुध ग्रह कमजोर असेल तर नक्कीच त्या तो मजबूत होईल, त्यात सुधारणा होईल आणि ती सुधारणा झाली तर नक्कीच तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये नक्कीच मजबूत मजबूतपणा येईल आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. आणि मी त्याच त्याचबरोबर एक सांगेल की ज्यांचं मन अशांत आहे, ज्यांना खूप काळजी वाटते, समस्या आहेत, अडचणी आहेत, त्यांनी आवर्जून खरं मनोभावे श्रद्धेने रोज जरी पठण केला, ही उपासना केली तरी खूप अतिशय उत्तम असणार आहे, मी खरं सांगेल. आणि त्याचबरोबर हे जे काही मंत्रसुद्धा पठण ज्यावेळेस करतो त्यावेळेस मन शांत ठेवायचं, एकाग्र ठेवायचं आणि हे सगळी सेवा झाल्यानंतर मनोमन आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहे, ज्या काही समस्या आहेत, जे काही सांगायचं ते गणपती बाप्पांसमोर मन मोकळं करायचं, त्यांना विनंती करायची की माझ्या माझ्या ज्या काही समस्या आहेत, संकटातून मला बाहेर काढा, जे काही विघ्न आहे ते दूर करा आणि सदैव सुख, शांती, आयु, आरोग्य, समृद्धी घरामध्ये नांदू द्या, समाधान मनाला लाभू द्या. ही तुम्हाला जी काही इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे आणि ती इच्छापूर्ती होण्यासाठी, कार्यसिद्धी होण्यासाठी तुम्हाला त्यांना विनंती करायची आहे. कारण की गणपती बाप्पा ही अशी देवता आहे जी छोट्या छोट्या गोष्टींनी सुद्धा प्रसन्न होते आणि त्यातल्या त्यात त्या आपल्या भोळा भाव जो आहे मनोभावे यथाशक्ती उद्या पूजा अर्चा करा. त्याच्यामुळे सांगेल की फक्त भोळा भाव मनामध्ये ठेवा, मनापासून इच्छा म्हणजे मनापासून इच्छा व्यक्त करा आणि मन शुद्ध ठेवून श्रद्धेने कुठलीही सेवा करा, तुमची नक्कीच इच्छापूर्ती होईल, आयुष्यातील सगळे संकट अडथळे दूर होतील आणि नक्कीच तुमची इच्छापूर्ती होऊन कार्यसिद्धी होईल. आणि धनप्राप्तीसाठी जो उपाय सांगितला आहे, जो मंत्राचं पठण करायला सांगितलं आहे, त्या मंत्राचं देखील तुम्ही उद्या पठण करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला इच्छापूर्ती होऊन कार्यसिद्धी होण्यासाठी, धनप्राप्तीसाठी कोणते उपाय करायचे आहेत ते कळाले असतीलच. त्याचबरोबर एक गोष्ट ती सांगून देते की बा उद्या संकष्टी चतुर्थी म्हणजे चंद्रोदयाची जी वेळ आहे ती आहे नऊ वाजून त्रेचाळीस म्हणजे एक पावणे दहाच्या दरम्यान आपला चंद्रोदय होऊन जाणार आहे. एक सांगते की ज्यांना उपवास सोडायचा असतो चंद्रोदयाच्या नंतर त्यांच्यासाठी सांगत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही उद्या गणपती बाप्पांची म्हणजेच आपल्या विघ्नहर्त्याची अशा प्रकारे उपासना, षोडोपचार पूजा असेल, मंत्रसुद्धा पठण कर असेल किंवा जे काही प्रभावी उपाय सांगितले ते करा, आवर्जून करा आणि मनापासून त्यांना विनंती करा. नक्कीच गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, आयुष्यातील सगळे संकट समस्या दूर करतील आणि आयुष्यामध्ये सुख आणि सुखच आणतील. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच थोडं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.